नमस्कार मित्रांनो, मी उत्तम काका शितोळे आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन करतो. आज या ठिकाणी हा व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचं कारण माझ्या सर्व शेतकरी ब बळीराजांना एक आनंदी आनंदाची गोष्ट आहे. या सहा वर्षापर्यंत सहा वर्षामध्ये लाखो शेतकऱ्यांना आलेले रिझल्ट, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न मिळालेले अशा शेतकऱ्यांनी एक आग्रह केला, एक छोटासा व्हिडिओ काढा आणि या माध्यमातून आज शेतकऱ्यांची, आमच्या बळीराजांची पेरणीची लगबग चालू आहे आणि या माध्यमातून या ठिकाणी पेरणीसाठी लागणारं बियाणं, बियाणाबरोबर आपण रासायनिक खताचा भडीमार करतो, परंतु या ठिकाणी रासायनिक खताचं प्रमाण थोडंसं कमी करा आणि आमची एवढीच विनंती आहे, या ठिकाणी प्रत्येक बियाण्याला याची बीज प्रक्रिया करा. Seed care I M C कंपनीनं जबरदस्त असा प्रोडक्ट काढलेला आहे आणि हा सीड केअर प्रोडक्ट लाखो शेतकऱ्यांचा रिझल्ट यूट्यूब चॅनलला आपल्याला पाहायला मिळेल. तर या माध्यमातून सीड केअर हे आज बियाणं आपलं खराब होऊ देत नाही, प्रत्येक बियाणं उगवून आणण्याची ताकद ह्याच्यामध्ये आहे आणि प्रत्येक बियाणं हे जोमानं उगवून येतं, बुरशी लागू देत नाही. तर या माध्यमातून आपलं बियाणं वायाला जाऊ नये यासाठी आप आणि त्याचबरोबर कुठली खोडखीड लागू नये याच्यासाठी सीड केअर हा प्रोडक्ट प्रत्येक शेतकरी ब बळीराजानं वापरावा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी I M C कंपनीचं agro growth booster, agro growth booster असं जबरदस्त आहे की जेणेकरून जगामध्ये ज्यानं एक नंबरचं स्थान घेतलेलं आहे असं I M C कंपनीचं ॲग्रो ग्रोथ बूस्टर गुगलला सर्च करू शकतो, world number one agro growth booster. तर जगामध्ये एक नंबरचं स्थान या ॲग्रो ग्रोथ बूस्टरचं आहे, कारण ह्याच्यामध्ये जे रासायनिक खतामधून मिळणारे नत्र येतं, जसं की एन पी के, तिन्ही नत्र ह्याच्यामधून मिळतात, कारण ह्याच्यामध्ये आवळा अर्क, लेहबेरी, कोरफड, गोमूत्र आणि कडुलिंब अर्क आहे. याच्यामुळं सुद्धा बीज प्रक्रिया केल्यानंतर आज तुमचं पीक तर जोमानं उगवतं, परंतु खाली लागणारे जे काही व्हायरस आहेत, त्याचबरोबर जमिनीवर आल्यानंतर आज गोगलगाईसारखे, आज पैशासारखे हे जे येणारे काही कीटक आहेत आणि या कीटकापासून सुद्धा आपल्याला हे सुरक्षा करू शकतो. हजारो शेतकऱ्यांचे रिझल्ट आहेत आम्ही या दोन वर्षात तीन वर्षामध्ये पाहिलेले की ज्यांनी ज्यांनी ॲग्रो ग्रोथ बूस्टरची बीज प्रक्रिया केली त्या शेतकरी बळीराजांच्या सोयाबीनला असेल, तुरीला असेल, मुगाला असेल, उडदीला असेल, या ठिकाणी हे गोगलगाई किंवा पैशानं कुठलंही नुकसान केलेलं नाही. असे व्हिडिओ माझे उत्तम काका शितोळे यूट्यूब चॅनलला या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातले अनेक ठिकाणचे पाहायला मिळतील. तर या माध्यमातून या ठिकाणी खताचं काम करतं हे, त्याचबरोबर पेस्टिसाईडचं पण काम करतं, त्याचबरोबर टॉनिकचं पण काम करतं. या माध्यमातून ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि ॲग सी सीड केअर या दोन्हीची जर तुम्ही बीज प्रक्रिया जर केली, एक तीनशे एम एल तीस किलोला म्हणजे दहा किलोला शंभर एम एल आणि दहा किलोला पन्नास एम एल या पद्धतीनं असे जर याची बीज प्रक्रिया केली तर पीक तुमचं खूप जोमानं आल्याशिवाय राहणार नाही आणि उत्पन्नात तुमच्या वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या ठिकाणी निसर्ग हा लपंडाव खेळत असतो, लपंडावासारखा त्याचा खेळ आहे आणि या माध्यमातून हा पाऊस कधी कमी तर कधी जास्त आणि अशा वेळेस आपलं पीक जोमानं आलं परंतु फुलांच्या अवस्थेत पाऊस थांबला, पाऊस थांबल्यानंतर फुलगळती व्हायला चालू होते किंवा ज्यावेळेस आपल्या पिकाला शेंगा लागल्यात, शेंगा भरण्याच्या वेळेस पाऊस थांबतो, अशा वेळेससुद्धा नुकसान होतं. तर अशा वेळेससुद्धा नुकसान झालं नाही पाहिजे याच्यासाठी आमच्या I M C कंपनीनं आपल्या सर्वांच्या सेवेसाठी घेऊन आलेले आहे हायड्रोजल. हायड्रोजलचा एवढा खतरनाक आणि जबरदस्त रिझल्ट आहे. पेरते वेळी सेंद्रिय खत पेरत असाल तर त्या तुमचं जर एक नंबर काळीचं रान असेल तर एक किलो पुडा पण वापरू शकतो आणि जर थोडंसं हलक्या दर्जाचं मुरमाड रान असेल तर त्या ठिकाणी दोन पुडे पण तुम्ही एका बॅगमध्ये टाकू शकतो. रासायनिक खताचा उपयोग कमी करून या ठिकाणी थोडंसं या सेंद्रिय प्रोडक्टचा उपयोग त्या ठिकाणी करा आणि त्याचबरोबर रासायनिक खतामध्ये सुद्धा तुम्ही मिक्स करून ह्याला वापरू शकता. ह्याच्यामुळे जमीन खाली एकदम थंड राहते. ज्यावेळेस पिकाला पाण्याची आवश्यकता आहे त्यावेळेस हे पाणी सोडतं आणि ज्यावेळेस आवश्यकता नाही त्यावेळेस पाणी हे ॲक्सेप्ट करून घेतं. असं हे I M C कंपनीचं हायड्रोजल आहे. याचा छोटासा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव मी आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. गृहीत धरू या ठिकाणी ही जमीन आहे आणि या जमिनीवर पाऊस पडला. पाऊस पडल्यानंतर जमिनीतलं पाणी पर्क्युलेशन होतं, बाष्पीभवन होतं, परंतु या ठिकाणी काही पीक आहेत आपण गृहीत धरू. जवळजवळ अर्ध्या ग्लासपेक्षा पाणी या ठिकाणी मी जास्त घेतलं आहे. या ठिकाणी आता हे पाणी ॲक्सेप्ट करण्याची पॉवर आज मातीमध्ये नसते, मुरमामध्ये नसते, म्हणूनसाठी पाणी आपलं इकडं तिकडं सगळं वाहून जातं, पसरून जातं आणि जिरून पण जातं. तर या माध्यमातून आवश्यकतेनुसार आपल्याला पिकाला सोडण्यासाठी या हायड्रोजलचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि हे हायड्रोजल पेरते वेळेसच जर तुम्ही एक एक एकरला या ठिकाणी थोडंसं चिमूटभर मी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी गृहीत धरू हे आपल्या जमिनीमध्ये पाणी पावसाचं पडलेलं आहे, परंतु पाणी पर्क्युलेशन होतं. परंतु हे हायड्रोजल जर तुम्ही पेरलेलं जर असेल आपल्या जमिनीत तर याचा उपयोग असा होतो की तुम्हाला एवढं अर्धा ग्लासपेक्षा जास्त घेतलेलं पाणी काय एकाच जागेवर सगळं ॲक्सेप्ट केलेलं दिसेल. तर या माध्यमातून ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये आवर्षण म्हणजे ऊन पडतं आणि अशा वेळेस पिकाला पाण्याची आवश्यकता आहे. अशा वेळेस आपल्याकडं पाणी जरी भरपूर असलं तरी अशा वेळेस लाईटीचा प्रादुर्भाव असतो. लाईट असेल तर एखाद्या वेळेस मोटर खराब होऊ शकते. अशा वेळेस आपण वेळेवर त्याला फुलाच्या फळाच्या वे अवस्थेमध्ये देऊ शकत नाहीत. अशा वेळेस हे मात्र तुमचं ॲटोमॅटिक ॲटोमोडसारखं काम करतं आणि चालतं मात्र हे हायड्रोजल एक नाही दोन नाही मित्रांनो, हे हायड्रोजल आपलं तीन ते चार वर्ष आपल्या जमिनीमध्ये चालतं. ज्यावेळेस पाऊस पडल त्यावेळेस पाणी ॲक्सेप्ट करून घेतं. ज्यावेळेस आवश्यकता आहे अशा वेळेस प्रत्येक पिकाला सो हे सोडलं जातं. तर या माध्यमातून तुमचा ऊस असेल याच्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप फायदेशीर आहे, कारण ऊसाला तर खूप काही भरपूर पाणी लागतं. त्याचबरोबर या ठिकाणी आज तुमचं सोयाबीन आहे, आज तूर आहे, अशा प्रत्येक पिकाला हे हायड्रोजेल आपल्याला खूप काही उपयोगाला येतं. आणि म्हणूनसाठी हे हायड्रोजेल याच्यामध्ये आपण बघा अगदी चिमटभर टाकलं होतं आणि याच्यातलं जे पाणी आहे, हे जे पाणी आहे हे पाणी पूर्ण अगदी पूर्ण ॲक्सेप्ट केलं. आता हे ज्यावेळेस एकतर जमीन खाली थंड ठेवतं, त्याचबरोबर ज्यावेळेस जमीन कोरडी पडेल त्यावेळेस ह्याच्यातलं पाणी सुटतं आणि आपल्या पिकांच्या मुळापर्यंत जातं खाली, आणि त्यावेळेस पाणी दिल्यासारखं पीक आपलं त्या ठिकाणी राहतं. तर या माध्यमातून या ठिकाणी आज भरपूर उत्पन्न जर घ्यायचं असेल तर सुरुवातीपासूनच तुम्ही या तीन प्रॉडक्टचा उपयोग करावा. अनुभव म्हणून दहा एकर क्षेत्र असलं एक एकर करा, पाच एकर असलं अर्धा एकर तरी करा, परंतु आपल्या या काळ्याला विषमुक्त करा. आणि या माध्यमातून या ठिकाणी आज बघा पहा, याच्यामध्ये मी पाणी टाकलं होतं अर्ध्यापेक्षा जास्त ग्लास, आणि हे पूर्ण मी या ठिकाणी आपल्याला उलटं करून दाखवलेलं आहे. हा पूर्ण उलटं केलं तरी ह्याच्यातलं खाली पडत नाही आणि ज्यावेळेस आवश्यकता आहे त्यावेळेस हे पाणी सोडलं जातं. तर अशा पद्धतीनं बर्फासारखा ह्याचा गोळा बनलेला आहे. तर या माध्यमातून हे हायड्रोजेल आपण प्रत्येक बळीराजांना अनुभव म्हणून आज हजारो शेतकऱ्यांचा अनुभव हे हायड्रोजेल, तर I M C कंपनीचा हायड्रोजेल अवश्य तुम्ही कमीत कमी एक एकरला पेरा. त्याचबरोबर ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि सीड केअर या दोन्हीचं मिक्स करा. सोयाबीनला या ठिकाणी किंवा इतर पिकांना तुम्ही वापरू शकता. तर या माध्यमातून या ठिकाणी हे तीन आज मी तुम्हाला बीज प्रक्रियासाठी सांगितले आहेत. फवारणीसाठी नक्कीच एखादा छोटासा व्हिडिओ आणखीन तुम्हाला मी बनवून पाठवेल, कारण हा सहा वर्षातला खूप मोठा महाराष्ट्रातला माझा ॲग्रिकल्चरमधला हा मोठा एक्सपिरियन्स आहे. तर या माध्यमातून आज यूट्यूब चॅनल माझं उत्तम काका शितोळे या चॅनलला पण तुम्ही पाहू शकता, कारण प्रत्येक पिकाला आज या प्रोडक्टने रिझल्ट आणलेले आहेत आणि कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न आपलं वाढलं पाहिजे, माझ्या शेतकरी बळीराजाचा पैसा वाचला पाहिजे आणि उत्पन्न जास्त निघालं पाहिजे, खर्च वाचला पाहिजे. या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आपल्या सर्वांच्या समोर आपल्या सर्वांच्या सेवेत या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत I M C कंपनीचे हे प्रोडक्ट. जर आपल्याला कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पाहिजे, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार आणि गुजरात इथपर्यंत जरी आपले कोणी रिलेटिव्ह असले किंवा माझे काही कस्टमर आहेत त्यांच्यासाठी मी वेगळा हिंदी व्हिडिओ करून या ठिकाणी पाठवणार आहे. तर या ठिकाणी आज तुमच्या मदतीसाठी मी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आवश्यकता जर पडली तर शंभर टक्के कॉल करा. त्या जिल्ह्यातलं त्या तालुक्यातलं तुम्हाला जी काही माझं आयुर्वेदाचं त्या ठिकाणी दुकान आहे आमच्या हर्बलमधलं ह्या सेंद्रिय खताचं, ते दुकान मी तुम्हाला नुसत्या फोनवरसुद्धा सांगू शकतो आणि तुम्हाला डिस्काउंट पण ह्याच्यावर सबसिडी पण मिळवून देऊ शकतो. तर या माध्यमातून या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आपल्याला मी या ठिकाणी देतो, सत्त्याण्णव तीस सत्तावन्न सत्तावन्न सत्याहत्तर, nine seven three zero nine seven three zero five seven five seven seven seven. आणि हा नंबर नाहीच लागला तर अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा पंचावन्न पासष्ट या नंबरला पण कॉल करू शकता आणि या नंबरवर नक्कीच आपल्याला मदतीचा हात आपल्या समोर या ठिकाणी येईल. मदती मदत करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी आपल्याला या मोबाईल नंबरवर माहिती सांगितली जाईल. तर प्रत्येक राज्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आपले या ठिकाणी हर्बल I M C कंपनीचे त्या ठिकाणी दुकान आहेत. तुम्हाला ॲड्रेस मी या ठिकाणी फोनवर सांगू शकतो आणि सबसिडी डिस्काउंट पण मिळवू शकतो. एम आर पीवर पण पैसे घालू नका, तीस ते चाळीस टक्के तुम्हाला डिस्काउंट त्या ठिकाणी मी द्यायला होतो आणि म्हणूनसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नक्कीच आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.